Audio Jungle. Audio Jungle.
आशीर्वादानं निवडून आलोय आणि सर्व लोकांचे कामं करण्याची इच्छा आहे मनामध्ये. कोणते पण छोटे असो, मोठे असो, जसं मला जमल तसं काम करण्याचा प्रयत्न करेल.
अच्छा, प्रभागामध्ये सध्या तरी काय?
ते वेळेत काही सांगू शकत नाही मी, कारण काम करू, कारण प्रभागात बरेच कामं शिल्लक आहेत जे येत्या 9 वर्षात, 10 वर्षात झालेले नाही आहेत. हा, नालीचा प्रश्न असो किंवा रोडचा प्रश्न असो, पाईपलाईनचा प्रश्न असो, काही प्रभागात पाणी जात नाही, त्याच्यासाठी काय करता येईल हे बघू.
समजा
विरोधक असं बोलणारच, पण आमच्या तत्वात बसत नाही की विरोधकाला उत्तर आम्ही मतपेटीतून दिलेलं आहे. हा, जनतेने विरोधकाला उत्तर दिलेले आहे, मग आमच्यापेक्षा जनतेचाच कॉल मान्य करावं लागेल आपल्याला.
कोणकोणते विकासाचे मुद्दे घेऊन आपण मैदानात उतरला होतात?
आता आम्ही करून दाखवू, बोलून ना दाखवणार. बोलायचं काहीच नाही. काम झाल्यानंतर तुम्ही परत या, आमच्या सांगू तुम्हाला आम्ही हे केलं, हे केलंय.
आता एक नेमकं
तालुक्यातील लाडकी आमदार राजूभैया नवघरे जे काही डिसिजन घेतील ते आम्हाला मान्य आहे. सो राजू भैया जे फायनल डिसिजन करतील त्यांच्यासोबत आम्ही मागे ठामपणे उभे आहे. या मतदार बंधूंनी माझ्यासाठी जे सहकार्य केले त्यांचे फार फार मनापासून आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.